आता नवरात्राला चार ते पाच दिवस राहिलेले आहेत, त्यासाठी आता हॉलमधली साफसफाई करून घेते. आज आहे रविवार, तर म्हटलं चला मुलांना पण सुट्टी आहे तर साफसफाईला चालू करू. तर हॉलमधली मी आज साफसफाई करून घेणार आहे. तर बघा इथे मी भाजी पण करते. सकाळच्या सहा वाजलेल्या होत्या, आज लवकरच उठलेली होती, संडे होता म्हटलं लवकरच उठायचं म्हणजे साफसफाई होऊन जाईल दिवसभर आपली. तर इथे मी मासोळी करते. आज सुकी मासोळी मस्त छान अशी भाजी करायची आहे. तर ही मासोळी आहे ना, भाव गावी गेला होता गणपतीला, तर तो घेऊन आलेला होता, तर मला पण दिलेली होती पाव किलो. तर त्यातलीच मी दोन ते तीन पीस घेऊन कट करून घेते आणि भाजी करून घेणार आहे. तर पीस आहेत ते कट होत नव्हते, कारण वा सुकलेला मासा असतो, त्यामुळे सुरीला धार असेल ना तरच कट होतो. तर थोडीफार सुरीला माझी धार होती, जास्त पण नव्हती, तरीसुद्धा मी कट केले आणि धुवून स्वच्छ घेतलेले आहे मासोळी. तर कांदा बघा मस्त असा फ्राय झालेला आहे. चार पाच कांदे छोटे छोटे घेऊन बारीक चिरून घेतलेले होते. पाच ते सहा मिरच्या घेऊन त्यासुद्धा बारीक चिरून घेतल्या आणि कांद्यामध्ये भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या. आता मासोळी पण आता धुवून घेतलेली होती ना, ती पाण्यातून निथळून मस्त आता कांद्यामध्ये भाजून घेते, परतून घेते. एक ते दीड मिनिट अशी मासोळी परतून घ्यायची.
मासोळी आपण कांद्यात परततो ना त्यावेळेला गॅस आपला कमी करायचा, म्हणजे मासोळी छान परतली जाते. त्यानंतर आता शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी जाडसर असं करून घेतलेलं होतं, ते दोन चमचे टाकलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा टाकला. आता हे सर्व मसाले आहेत ते हलवून घेऊ, म्हणजे या कांद्यामध्ये छान भाजले जातात. तर मस्त असे हलवून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे, तर मी आता हळदसुद्धा टाकून घेतली, तीसुद्धा हलवून घेते.
आता यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला एकदम थोडं टाकायचं आहे, कारण मासोळीला अगोदरच मीठ लावलेलं असतं. किती जरी आपण पाण्यानं मासोळी धुतली ना तरीसुद्धा मासोळीला मीठ राहिलं जातं, त्यामुळे थोडंसंच टाकायचं. तर आता मी पाणीसुद्धा ओतून घेतलेलं आहे, एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. तर मासोळी आपली पंधरा मिनटं मंद आचेवर मस्त अशी शिजवून घ्यायची, म्हणजे भाजी चांगली तयार होते. तर इथे बघा मस्त अशी मासोळीची भाजी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे भाजी.
थोडंसं तर पाणी ठेवणार आहे, म्हणजे थंड होईपर्यंत पाणी थोडंसं आटून जाईल. अजून जास्त पण सुकी अशी करायची नाही, थोडीशी ओलसर अशी ठेवायची, म्हणजे छान लागते. आणि मिरचीतली मासोळी करायची, मस्त लागते, एकदा करून बघा तुम्ही. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता मी मासोळी केलेली आहे, मस्त छान अशी मासोळी केलेली आहे. कुणा कुणाला माहिती आहे मासोळी, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर गावावरून भावानं आता गणपतीला गेला ना त्यावेळेला आणलेली होती, तर मला सुद्धा दिलेली होती थोडी, म्हणजे पाव किलो दिलेली होती. त्यामधलेच दोन तीन असे पीस होते ना, ती केलेली आहे. मस्त छान अशी मिरचीमधली करायची मासोळी, छान लागते मिरचीमध्ये.
तर मी आज मिरचीमध्येच केलेले आहे, तर मस्त झालेले आहे, वास पण खूप छान येतोय. तर पाणी जास्त पण ठेवायचं नाही आणि एकदम आटवायचं पण नाही, थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे छान लागते. आता मला साफसफाई पण घरातली काढायची आहे, नवरात्र चालू होईल तर आतापासूनच सुरुवात करते सफाई करायला हळूहळू. तर चला म्हटलं आजपासून सुरुवात करू. तर करणार आहे मी आता चालूच हॉलमधलं. तर म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आणि त्यानंतर साफसफाई चालू करायची. तर चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे तो काढून ठेवू आणि नंतर मग साफसफाई बाहेरची करायला चालू करणार आहे.
साफसफाईला चालू करायच्या अगोदर मी एक लिक्विड तयार करणार आहे. तर ह्या लिक्विडने खूप छान लादी निघते, स्टाईल निघते, चिकट झालेल्या लाद्या वगैरे सर्व काही निघून जातात, हट्टी डाग असतात ते सुद्धा निघून जातात. लिक्विड बनवण्यासाठी कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत, इथे मी एरियलचा लिक्विड घेतलेला आहे, त्यानंतर रिनाला घेतलेला आहे, बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि विनागर घेतलेला आहे.
तर
हे लिक्विड तयार करण्यासाठी किती प्रमाणामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, तर इथं मी विनागर घेतलेला आहे दीड चमचा, रिनाला घ्यायचा आपल्याला दीड चमचा, त्यानंतर एरियल लिक्विड घ्यायचा आपल्याला तीन चमचे, त्यानंतर बेकिंग सोडा घ्यायचा आहे आपल्याला दीड चमचा.
आता या सर्व वस्तू पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत ना, तर पाण्यामध्ये चांगल्या हलवून घ्यायच्या या सगळ्या वस्तू, म्हणजे चांगल्या मिक्स होऊन जातात आणि लिक्विड आपलं छान तयार होतं. तर झालेलं आहे लिक्विड मस्त छान असं फेस पण झालेलं आहे लिक्विडला.
आज माझी सकाळ सकाळी साफसफाई आवरावर चालू आहे. आता नवरात्र सुरू होणार आहे ना,
आता नवरात्र सुरू होणार आहे म्हटल्यानंतर आपलं घर पण स्वच्छ पाहिजे, आपले कपडे, आपले पडदे, आपला बिछाना सर्व काय आपल्याला स्वच्छ करावं लागतं. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येते, दुर्गा माता येते, सगळे देव येतात, तर देव बसतात, त्यामुळे स्वच्छ घर करावं लागतं, कपडे वगैरे स्वच्छ करावे लागतात. तर मग चला म्हटलं आज संडे आहे तर मुलांना पण सुट्टी आहे, तर म्हटलं आज साफसफाई करू म्हणजे मुलांचीसुद्धा मदत होईल. तर मी पडदे काढून घेते अगोदर. तर मस्त असं सूर्याचं किरण बघा खिडकीतून आतमध्ये येते, तर खूप छान वाटतं ना सूर्याचं किरण घरामध्ये आल्यानंतर, खूप प्रकाश प्रकाश होतो. तर फोनमधून ना तुम्हाला व्हिडिओसुद्धा असा धुंदा धुंदा दिसत असेल, म्हणजे असा धुकं पडल्यागत.
असे आपल्याला घाण दिसत नाही, पण आपण साफसफाई करायला जातो ना त्यावेळेला आपण बघायचं कितीतरी घाण निघते. म्हणजे जाळी जमाटे अशी चिकटलेले असतात लादीबरोबर किंवा भिंतीबरोबर, ती आपल्याला दिसून येतात आणि खाली पडतात झाडूबरोबर. तर खूप साऱ्या जाळी जमाट्या अशा झालेल्या होत्या छोट्या छोट्या. मी आता झाडून घेते लादी वगैरे. लादी झाली की लगेच मी आता झुंबर आहे ते पुसून घेणार आहे. झुंबर पण घाण झालेलं होतं, असं खालून ना थोडंसुद्धा म्हणजे असं घाण झालं असं वाटत नव्हतं, मस्त असं दिसत होतं. पण त्याला ना छोट्या छोट्या जाळ्या तयार झालेल्या होत्या. तर आता कपड्यांनी मस्त असं झुंबर आहे ते पुसून घेते. हे काचाचं झुंबर आहे तर पाण्याने सुद्धा मी थोडंसं पुसून घेते, जास्त पाणी लावत नाही, थोडासा वलसर कपडा घेऊन ना त्याने पण पुसून घेते. अगोदर सुक्या कपड्याने पुसून घेतली म्हणजे कसं लाईटचा करंट बसू नये म्हणून आपण सुक्या कपड्यानेच पुसून घ्यायचं असतं, पण मी थोडासा वलसर कपडा आहे असं लावते. त्यानंतर आता बघा तुम्ही खाली किती घाण पडलेली आहे. घाण तर थोडीसुद्धा दिसत नव्हती, पण आपण ज्या वेळेला झाडू मारतो त्यावेळेलाच आपल्याला कळतं की किती घाण आपल्या घरामध्ये आहे. तर खूप साऱ्या जाळी जमाट्या होत्या, त्या झाडू मारल्या आणि एकत्र करून सुपलीमध्ये भरून घेतल्या.
आता खिडकीच्या स्लँडिंग आहेत ना त्यासुद्धा स्वच्छ करून घेते. आपण क्लब करतो ना तो ब्रश असतो त्यांनीच मी साफ करते. सगळी धूळ आहे ना स्लँडिंगमधली निघून जाते. मस्त अशा खिडक्या साफ होतात, छान होतात. कारण स्लँडिंगमध्ये काहीसुद्धा आपल्याला घालता येत नाही, कपडा वगैरे असं घालता येत नाही, तर ब्रश असतो ना क्लब करायचा तोच वापरायचा. खूप मस्त छान अशा खिडक्या साफ करून घेतल्या, स्लँडिंग साफ करून घेतलं. त्यानंतर आता बेड आहे तो साफ करून घेते. बेडच्या आतमध्ये पण खूप सारी रेती असते, धुळा असतो. आपण गादी ठेवतो बेडवरती तरीसुद्धा आतमध्ये ना रेती पडलेली असते, कारण आपण पायवरती करून बसत असतो. कधी गादी उचलली ना तर आतमध्ये सगळी घाण पडली जाते, किंवा लहान मुलं असल्यानंतर जे पेन्सिलची शॉर्पनर वगैरे करतात ते पडलेले असतात, त्यामुळे खूप सारी आतमध्ये घाण पडलेली असते. त्यामुळे सगळं सामान आहे ते बाहेर काढलं आणि बेड आहे तो झाडून घेणार आहे. आणि विघ्नेश आहे ना तो मंदिर घासून घेतोय, तो सुद्धा मला मदत करतोय. तो म्हटला मम्मी मी मदत करतो तुला, मंदिर घासून घेतो आणि तो बेड आहे तो साफ करून घे. तर चला मी पण आता बेड साफ करून घेतलेला आहे, मस्त स्वच्छ करून घेते. आता जाळी जमाट्या खालून पण असतात ना बेडला, त्या पण झाडून घेते. तर प्लाऊड आतमधून ना असं ठोकून बाहेर निघत नाही, फक्त त्याच्यामधली रेती आहे ना ती साईडला करून घेते आणि झाडू मारून घेते. बेड वगैरे झाडून घेतला, त्यामध्ये सामान पण ठेवून दिलं. त्यानंतर म्हटलं आता स्टाईल घासून घेते आणि स्वच्छ अशी धुवून घेतली स्टाईल. तर म्हटलं खालची पण लादी आता घासायची राहिलेली होती ना ती सुद्धा घासून घेते. जे आपण लिक्विड तयार केलेलं होतं ना ते स्टाईलला पण वापरलेलं आहे आणि खालची लादी घासतोय ना त्याला पण तेच लिक्विड वापरलेलं आहे. खूप छान ते लिक्विड आहे, एक नंबर आपली लादी निघते, स्टाईल निघते. जरी आपण चार महिने जर लादी नाही घासली ना तरीसुद्धा स्वच्छ अशी लादी निघते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, ते लिक्विड तयार करून लादी घासून बघा, स्टाईल घासून बघा आणि मग मला कमेंट करा. तर मस्त अशी लादी आपली निघालेली आहे, स्वच्छ अशी धुवून पण घेतलेली आहे, पण पाणी बाहेर काढायला जागा नाही, त्यामुळे टपामध्येच मी पाणी काढते कपड्यांनी. तर चला स्वच्छ अशी पुसून घेते लादी, मस्त अशी छान निघालेली आहे लादी.
आता हॉलमधली सगळी साफसफाई झालेली आहे, फक्त कपाट आहेत नाही ती आवरायची आहेत, तर ती उद्या आवरणार आहे. आता काही आवरणार नाही कारण आता दहा वाजायला आलेले आहेत. तर स्वयंपाक पण करायचं चाललेलं आहे, किचनमध्ये मी स्वयंपाक पण करत्या. भात झाला, भाजी झालेली आहे, पोळ्या करायला घेतलेल्या आहेत, तर आता पोळ्या पण करणार आहे. तर घाण आपल्याला दिसत नाही पण धुळा ना बाहेरचा खूप सारा येतो, तर खूप सारी घाण झालेली होती म्हणून म्हटलं चला नवरात्र आता चालू होणार आहे, कपडे वगैरे गोधड्या या सगळ्या धुया लागतात ना, त्यामुळे म्हटलं चला आता आहे टाइम तर चालू करू, आता सुरुवात करू आपल्या कामाला, साफसफाईला. तर केलेली आहे आज सुरुवात. तर चला किचनमध्ये जाऊ, पोळ्या पण करायच्या आहेत. तर पोळ्याची तयारी सगळी कधी केलेली आहे, फक्त तयार करायची आहेत. भाज्या पण केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते.
तर ही बघा भाजी सुकी पण टाकलेली आहे, पातळ इकडं भाजी टाकलेली आहे. पोळ्या करायला सगळी तयारी करून घेतलेली आहे, गोळे वगैरे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडं पीठ पण घेतलेलं आहे, तवा पण ठे ठेवलेला आहे. तर चला मी पोळ्या तयार करून घेते. दहा वाजायला आलेले आहेत आता. सफाई केलेली आहे ना, तुम्हाला दाखवते. तर बघा किती मस्त वाटतंय ना, छान वाटतंय साफसफाई केल्यानंतर. आता फक्त कबाडाच्या आतलं ना आवरायचं राहिलेलं आहे, म्हणजे कपडे म्हणा ना तर फाईल वगैरे असतात ना त्या व्यवस्थित पुसून आणि ते ठेवायचे आहेत. देवाच्या पायऱ्या पण बघा घासून व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. म्हटलं सुकतीला चांगले त्यासाठी खाली ठेवलेले आहेत. तर इथं ना पाणी साठलेलं होतं, ते काही निघत नाही लवकर, तर म्हटलं खाली ठेवाव्या पायऱ्या म्हणजे सुकतील. आता सर्व स्वयंपाक झालेला आहे माझा. सुकी भाजी वगैरे करून घेतली, पातळ भाजी करून घेतली, चपात्या पण करून घेतलेल्या आहेत, झालेल्या आहेत चपात्या पण. आता ना जेवाय घेणार आहे. तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.